नमस्कार. अ, कसा चाललाय आपला प्रचार?
प्रचार अतिशय चांगला चाललेला आहे. आमच्याबरोबर खालच्या गटातून अमोल भाऊ शिळीमकर आहेत, माझ्या वेळून वरच्या गटातून माऊली पांगारे आणि प्रचाराची रणधुमाळी आता सुरू झालेली. गावागावातून आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतो आहे, काही अडचण नाही आणि अतिशय तरुण वर्ग जोमाने कामाला लागलेला आहे आमच्याबरोबर.
आता आपण आपल्या जिल्हा परिषद गटामध्ये फिरत आहे, तर काय काय समस्या वाटतात, काय काय समस्यावर काम केलं पाहिजे तुम्ही काय?
समस्या जास्त आहेत त्या तरुणांच्या रोजगारीचा जास्त प्रश्न आहे. उद्योगधंद्यावाल्यांना चालना दिली पाहिजेत. रस्त्याचे काही प्रश्न आहेत, आरोग्याचे काही प्रश्न आहेत, काही कचऱ्याचे प्रश्न आहेत आणि जिल्हा परिषदची गेली पंधरा वर्षे आपल्या एका विचाराची नसल्यामुळे की हे प्रश्न थोडेसे अपूर्ण राहिलेले आहेत. पण शंभर टक्के त्याचे आम्ही तुम्हाला सांग ग्वाही देतो या जिल्हा परिषद पंचायत समितीतून आमची आम्हाला लोक प्रतिसाद देतातच, पण ते आल्यानंतर सगळ्यात पहिले त्या कामाला सुरुवात करणार आहे.
अ, सर्वप्रथम तुम्ही कुठल्या कामाला अ, महत्त्व देताल?
थोडेसे काही आरोग्याचे काही प्रश्न जास्त आहेत गावोगावात, कचऱ्याचे जास्त प्रश्न आहेत, कचरा निर्मूलन करायचे, तर त्या प्रश्नावर जास्तीत जास्त आम्ही प्रश्न करणार. आणि दुसरा एक प्रश्न आहे की नोकऱ्यांचा जी काय प्रश्न आहे, तर माझं स्वतःचं कॉलेज असल्यामुळं मी त्या विषयावर थोडा जास्त इंटरेस्ट घेणार आहे की लोकांना कौशल्य विकास ज्या भारतीय जनता पार्टीच्याच या योजना आहेत या गावागावापर्यंत पोहोचलेल्या नाहीत आणि त्याला माझं एक चांगलं माध्यम आहे की कौशल्य विकास योजना मी नवसह्याद्री कॉलेजच्या माध्यमातून इथल्या तरुणांना त्याच्यातले जे काही ट्रेनिंग असतं, प्रशिक्षण असतं ते देण्यास सगळ्यात पहिले सुरुवात करणार आहे. आता
आता आपल्या भागामध्ये एम आय डी सी आहे, अ, वेळू अ, मध्ये एम आय डी सी आहे, तर आपण अ, प्रयत्न करताल की इकडे देखील एम आय डी सीचा विस्तार हो- व्हावा?
शंभर टक्के विस्तार करणार. आता संग्रामदादांनी तो प्रश्न मुख्यमंत्र्यांच्या पुढं मांडलेला आहे आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांना तो शब्द दिलेला आहे. फक्त आत्ता मधल्या काळात थोडीशी निवडणुकीच्या गडबडी चालल्या होत्या, एवढे निवडणूक झाल्यानंतर स्वतः संग्रामदादा मुख्यमंत्र्यांची गाठ घेऊन एकदा मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द आहे तो संग्रामदादांचा पाचशे टक्के पाळणार, त्याच्यात काय कुठलीही शंका घ्यायची काय कारण नाही.
आता कारखान्याचा विषय निघाला आहे, त्यानंतर आपण कारखान्याला कर्ज मंजूर होतं असं आणि आता कर्ज अ, मंजूर नाही झालं असं र- रद्द झाले कर्ज असं चर्चा चालू आहे, बातमी आहे.
असं कोणीही काय शंका घ्यायची काय गरज नाही. कुठल्याही प्रकारे कर्ज नामंजूर वगैरे झालेलं नाही. बऱ्याचशा मंडळींना यातली काय माहिती नसल्यामुळे ते तसे काहीतरी चुकीची चर्चा करतात. एन सी डी सी जी काही कर्ज मंजूर केलेलं आहे तर त्याच्यात पूर्वीचं जे काही साखर कारखान्यांना कर्ज दिलेले आहेत त्यांचा त्यांनी अहवाल मागवलेला आहे. त्याच्यात राजगड सहकारी साखर कारखान्याचा काही एक संबंध नाही, काही कुठलीही काही तांत्रिक अडचण नाही. कर्ज कुठल्याही क्षणी आत्ता राजगड सहकारी साखर कारखान्याच्या खात्यावर जमा होईल.
आता एक राजकीय प्रश्न, अ, आता आपल्या भाजप गटामध्ये अ, उमेदवार इच्छुक होते, अजून बंडखोरी होण्याची शक्यता आहे का?
आता तरी सध्या तसं काय वाटत नाही आणि संग्रामदादांनी त्यांना समजून सांगितलेलं आहे की शेवटी किती केलं तरी गटात एकच उमेदवार द्यावा लागतो. ज्यावेळेस दोन दोन तीन तीन चार चार इच्छुक होतात तर त्या त्यावेळेस प्रत्येकाची थोडीशी नाराजी असती आणि आम्ही सगळ्यांना त्यांना एक संग्रामदादांनी त्यांना शब्द दिलेला आहे आणि त्यांचं शंभर टक्के त्यांचं योग्य ठिकाणी संग्रामदादा आणि भारतीय जनता पार्टीचे जे काय मुख्य प्रवक्ते आहेत ते त्यांना शंभर टक्के न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही आमचा त्यांना पूर्ण पाठिंबा राहील त्या गोष्टीला.
नक्कीच. अ, आता तुम्ही वेळू NASRAPUR गटातील अ, मतदारांना काय आवाहन कराल?
आता मी तेच आव्हान करतोय त्यांना की शेवटी शिक्षणाच्या ज्या काय अजून काही सुखसोयी आहेत वाड्या वस्त्यांपर्यंत त्या सर्वात जास्तीत जास्त त्या पोचवायच्यात. काही ठिकाणी आरोग्याच्या समस्या आहेत, काही ठिकाणी कचऱ्याच्या समस्या आहेत आणि रस्त्याच्या तर समस्या आहेतच म्हणजे वाडी वस्तीवर, तर त्याच्या बाबतीत आम्ही थोडा पुढारीने म्हणजे भाग घेणार आणि त्या लोकांच्या समस्या पूर्ण करणार.